त्यामुळं संजय राऊतांनी यापुढे कूची बाराखडी लिहिताना ती स्वतःसाठी तर लिहित नाहीत ना, याचा विचार करावा. कारण कुप्रसिद्ध कुरघोडीखोर कृतज्ञ कोण आहे हे महाराष्ट्रातल्या जनतेला माहिती आहे. आज बीडीडी चाल असेल, मुंबई मेट्रो प्रशिक्षण संस्था असेल, सांताक्रूज चेंबूर लिंक रोडचा फ्लायओव्हर असेल किंवा मालवणी येथील सरकारी कर्मचाऱ्यांसाठीचं निवासस्थान असेल, अशा अनेक योजना. एवढंच नाही, उद्धवजी ठाकरे तुमच्या घराजवळच्या कलानगरच्या उड्डाण पुलाचं उद्घाटन देखील आज देवेंद्रजींच्या हस्ते होते. महायुतीचं सरकार आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजितदादांच्या नेतृत्वात अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गक्रमण करतंय आणि विकासाची बाराखडी घेऊन पुढे जात आहे. तुम्ही कुरघोडीची बाराखडी करतायत, परंतु महाराष्ट्रातली जनता सुज्ञ आहे. तुमची कुरघोडीची बाराखडी तुम्हाला खड्ड्यात घातल्याशिवाय राहणार नाही. खूप खूप धन्यवाद. काही प्रश्न असतील तर
गोविंददेव गिरी महाराज आहेत, त्यांनी एक वक्तव्य केलेलं आहे. ते आयाराम आहेत, आर एस एस मधील आयाराम बद्दल हे संपूर्ण जे वक्तव्य आहे, त्यांना कधी हिंदुत्व पक्ष नव्हतं, अशा लोकांची आयात केली जाते, त्यामुळे ती गंगा आहे ती दूषित होईल असं.
चर्चा करून होते. खरं तर पंतप्रधान नरेंद्र मोदीजी, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी दोन हजार सत्तेचाळीस साली विकसित भारत करण्याचा संकल्प केलेला आहे आणि त्या संकल्पाला साथ देण्यासाठी भारतीय जनता पार्टीमध्ये जे कोणी येत आहेत त्यांचं स्वागत आहे. आपल्याकडे वाल्याचा वाल्मिकी झाल्याचे अनेक उदाहरण आहेत आणि अशा पद्धतीनं पूर्वाश्रमीचं काही असलं तरी भारतीय जनता पार्टीमध्ये येऊन राष्ट्रप्रथम आणि हिंदुत्ववादासाठी जर का कोणी काम करायला तयार असेल तर त्यांचं निश्चितपणे स्वागत केलं पाहिजे. खूप खूप धन्यवाद.
नवाब मलिकांना परत एकदा अजित पवारांनी जबाबदारी मुंबईची दिली. भाजप एकेकाळी खूप मोठ्या प्रमाणामध्ये मलिकांचं विरोध करत होतं. मग आता तुमचं काय?
नाही, नवाब मलिक यांच्या बद्दल भारतीय जनता पार्टीची आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांची अतिशय स्पष्ट भूमिका आहे. तुम्हाला आठवत असेल तर अधिवेशनाच्या काळात आम्ही पत्र लिहून त्याबद्दलची भूमिका अजितदादांना कळवली आहे. सरकारमध्ये नवाब मलिक यांच्यावर कुठलीही जबाबदारी नाही. राष्ट्रवादी हा स्वतंत्र पक्ष आहे, त्यांनी पक्षांतर्गत काही जबाबदारी दिली असेल तर तो त्यांचा अधिकार आहे, परंतु नवाब मलिक यांच्याबद्दलची कुठलीही चौकशी थांबलेली नाही, त्यांच्याबद्दलची कुठलीही कारवाई थांबलेली नाही. त्यामुळं भारतीय जनता पार्टी याबद्दल अतिशय स्पष्ट भूमिकेमध्ये आहे.
वीडियो का कहना है कि उन्नीस सौ अट्ठासी का मैटर जो उन्नीस सौ अट्ठासी का जो ये है मांस मांसाहारी पर जो बंदी लगा था, वो भी छत्तीस साल के बाद लेके आ रहा है, इसका कोई मतलब नहीं निकलता है।
नाही, मांसाहार बंदी असावी हा निर्णय एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली शंकरराव चव्हाण मुख्यमंत्री असताना झालेला होता. शरद पवार मुख्यमंत्री असताना त्याची अंमलबजावणी झाली होती. एवढंच नाही तर उद्धवजी ठाकरे मुख्यमंत्री होते दोन हजार बावीस साली, दोन हजार एकवीस साली, त्यावेळेला देखील अनेक महापालिकेने अशा पद्धतीचा निर्णय घेतलेला होता. त्यावेळेला देखील मांसाहार बंदी होती. परंतु काय झालंय, जेव्हा भारतीय जनता पार्टीचं सरकार येतं तेव्हा बोंब मारायची, तेव्हा जे शाकाहार करतात त्यांना नपुसक म्हणायचं, अशा पद्धतीचा उद्दामपणा जाणीवपूर्वक केला जातोय. परवाच्या दिवशी जितेंद्र आव्हाड काय म्हणाले की मी स्वतः जाऊन त्या ठिकाणी मटण खाईल. मला जितेंद्र आव्हाडजी यांना देखील प्रश्न विचारायचा, जेव्हा दोन हजार एकवीस साली तुमचं सरकार होतं, तुम्ही त्या सरकारमध्ये मंत्री होता, त्यावेळेला अनेक महापालिकांमध्ये मांसाहाराच्या दिवशी मांसाहार बंदी घातली होती, तेव्हा तुम्ही ही नौटंकी केली होती का? आता जी नौटंकी करतायत, जनतेने तुम्हाला नाकारलेलं आहे, लोकांनी तुम्हाला घरी बसवलेलं आहे आणि तुमच्याकडे विकासासाठी एकही मुद्दे नाहीत. त्यामुळे असे नसलेले उद्योग उकरून काढायचे आणि अशा पद्धतीची टीका करायची हे महाविकास आघाडीचं धोरण आहे. सर्वांचे मनापासून धन्यवाद. Thank you.